आणि इकडे बघताय उदान उठलेला आहे, आहे वाटतं रस्ता. चला हे हाय हाय मित्रांनो, इकडे बघताय हे एवढा पूर्ण चारी साईडने पूर्ण समुद्राचा खाऱ्या पाण्याने वेटलेला आहे हा दक्षिण काशी. आणि इकडे हा गोड्या पाणी आहे इथे ह्या साईडला, इथे गोडा पाणी येतो. नमस्कार मित्रांनो, मी जय झोला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत बापवनला आणि इथे थोडा छोटासा काम होतं त्याच्यासाठी आलेलो. दोन दिवस, उद्या परत मुंबईला आणणार. तर बघताय बेबी आहे आणि इकडे जीत आहे. आणि आम्ही असं ठरवलं की गण दिवाळीत आता कुठे गेलो नाही तर जाऊया हरिहरेश्वरला. तर ते सर्व रेडी आहेत, म्हणजे तिकडं अमिषा वगैरे निघते, तुम्हाला माहिती आहे. आता मेवण्यांसोबत आता आम्ही जाणार आहोत हरिहरेश्वरला. चला कंटिन्यू करा, चला चला चला. ह्या सगळ्या पोरी मिळून बघा मला बोलवायला आल्यात, मला जबरदस्ती नेत आहेत. मित्रांनो आपण आता हरिहरेश्वरच्या गेटजवळ आलो आहे, इकडे बघताय. आणि प्रचंड गाड्यांच्या गर्दी आता पाहायला भेटत आहेत. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा एवढ्या गाड्या नाही यायच्या, पण ह्यावेळी म्हणजे मला वाटतं दिवाळी असल्यामुळे कित्येक लोकांना अशी सुट्टी असेल, त्याच्यामुळे ह्या अशा गाड्यांचीही गर्दी वाढले. आणि पर्यटक पर्यटन म्हणून हा श्रीवर्धन आणि हरिहरेश्वर आता फेमस होत चाललेला आहे. आता आपण जाऊन बघूया बीचवरती किती गर्दी आहे ती. ही आमची माणसं बघा विक्रमने आलेत. बघताय गेटवरती आलो आपण, मंदिराजवळच आलो, मंदिराच्या गेटजवळ आलोय. आणि आजूबाजूला परिसर आपल्या दुकानं तर आहेतच, बघताय तुम्ही छोटी मोठी दुकानं, कोकम सरबतची, खेळण्यांची वगैरे.
आवाज येत होते प्रणिता, कोणतं घ्यायचं तुम्हाला?
माकड बघा पत्र्यावरती शेडवरती चाललाय माकड. मी बाईक लावायला गेलो म्हणून हे लोक गेले पुढे, मंदिराजवळ गेले. हा बघा हा बघा इकडे बघताय आपण मंदिराचं दर्शन घेताय तुम्ही. हा नजारा बघूनच सांगू शकतो कोणीही की हा हरिहरेश्वर आहे. आता आपण चप्पल काढूया.
किरण तिला थांब, ती सँडल नाही घालत आहे, थांब जरा. नाही, चला.
परत बोला, परत बोला.
नाही, जायचं का भाऊजी?
लाईन बघून घाबरल्या. नाही चल आतमध्ये चल, जाऊन ये लगेच दर्शन. आता ब्लॉग कशाला मग बनवतो आपण?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आतमध्ये बनवून नाही देत ना, आतमध्ये व्हिडिओ बनवून नाही देत, पण तरी पण आपण आता बाहेरचा परिसर दाखवूया हरिहरेश्वर. आणि ह्या आमच्या मेवण्या
आणि मी यांच्या भाचा
निस्ता पुढे पुढे, आणि हा ते आमचा भाचा भाचा आमचा भाचा भाचा
बोलतो बोलतो काय कर नाही, तिथून लाईन आहे बघ, लाईन इथून लागले.
इथून लागले ना मग मस्त. ती लाईन दोन अर्ध्या तास संपत. पब्लिक बघता इकडे, आणि किती दिवसांनी अशी म्हणजे लाईन वगैरे बघताय. हे बघा, हा ठेवा. नंदी बघताय समोर, आणि इकडे बघताय गर्दी. सीझन असल्यामुळे, सुट्टीचा सीझन असल्यामुळे गर्दी बघताय तुम्ही, अफाट अशी गर्दी. असं वाटतं एकवीरेला आलोय, एकवीरेला आलो सारखा फिलिंग झालाय. कारण एकवीरेला सुद्धा गर्दी कचाकचच असते. तुम्हाला एक किस्सा सांगतो या आमच्या मेवण्यांचा, नंतर सांगतो.
हे बघ, ये, ये, ये.
हिचा निलूचा किस्सा आणि बेबीचा. काय तुम्ही श्री महर्षी अगस्त्य ऋषीचं स्थान आहे बसण्याचं. इथे मान्यता आहे की महर्षी अगस्त्य ऋषी इथे बस बसून साधना करायचे. ती शिला आहे इथे बघताय. आणि हे बघताय हे श्री क्षेत्र हरिहरेश्वर दक्षिण काशीचं पहाड आहे. पाठीमागे असंच हे आहे मंदिराच्या पाठीमागे. तिथून आता आपण जाणार त्याचं दर्शन करणार.
त्या ह्या मंदिरातून बाहेर नंदी बघता, इकडे नंदीची मूर्ती प्रत्येकाला माहिती आहे. शंकर महाराज, शंकर देवाच्या समोर नंदीची मूर्ती असतेच. तर जेव्हा महाशिवरात्री असते ना तेव्हा बघा इथे एवढा जल्लोष असतो ना, पालखीचा रथोत्सव असतो ना इथे, एक नंबर रथोत्सव. आणि जो रथोत्सव असतो ना तो तेव्हा मला वाटतं नारळी पौर्णिमेच्या दिवशी पण असतो ना रथोत्सव, नाही ना, की महाशिवरात्रीलाच असतो?
महाशिवरात्री.
कार्तिकीला आणि महाशिवरात्रीला या बीचवर सुद्धा असे म्हणजे रथ धावले जातात. एक वेगळी प्र पारंपरिक प्रथा आहे इथे. त्यावेळी जर कधी टाईम भेटेल तेव्हा नक्की ब्लॉग बनवेन मी. पहिले ज्या मंदिरात गेलो त्या मंदिराचं नाव श्री कालभैरव मंदिर आणि तो श्री देव हरिहरेश्वर मंदिर. हे हरिहरेश्वर देव म्हणजे शंकराचं मंदिर आहे. आणि आता आम्ही वरती जातो त्याच्यासाठी हा ह्या साईडने रस्ता आहे. हे बघता मगाशीच आपण लाईनीत होतो. पाऊस चालू झालेला आहे, रिमझिम पाऊस बोलतो. ह्यावेळी दिवाळी नाही, मी आता न्यू इयर करूनच जाईन. न्यू इयर
काय यार पाऊस.
हा बघताय मंदिराचं घुमुट, घुमट, घुमुट नाही घुमट.
पाय पाय दुखायला लागले.
लगेच एवढा चार पायऱ्याने चढले तर पाय दुखायला लागलं तिथे. वरतून बघताय नजारा, मंदिराचं कलश. टुमक टुमक बेबी टुमक टुमक चाललेली आहे. सर्वप्रथम आपलं आता दर्शन तर झालेलं आहे, आता आपण फिराय घुमी घुमी करेंगे. खूप हा मला पहिल्यांदा एवढा वरती वाटतंय, जाम उंच वाटतंय. नवीन रस्ता आहे काय?
हो, मी आता काला तरी.
समुंदर समुंदर के लहरे कबूल नाही. हाच आहे रस्ता. किती वर्षांनी आलोय, खूप वर्षांनी आलोय. मी सांगतो माझ्या, मला वाटतं मी ह्या ठिकाणी आहे ना, म्हणजे या वरच्या साईडला दोन हजार सतरामध्ये आलेलो I think. म्हणजे सतरापासून विचार करा किती वर्ष झाली, किती वर्ष झाली बीचवरती येऊन गेलो, पण किती इकडे नव्हतो आलो.
नऊ वर्ष.
नऊ वर्ष झाली, नऊ वर्ष.
मस्ताना तरी येत.
हा आणि हा बघताय हाच तो रस्ता. चल जाऊया, नाही तर पाणी वाढेल.
हा तुला जायचंय, मान्ना जायचंय.
हे बघताय एक नंबर नजारा आहे इथून. उगाच जा. आणि इकडे बघताय उधाण उठलेला आहे, या साईडला पूर्ण उधाण उठलेला आहे. आपण खाली जाऊन फक्त बघून यायचं, बघूया रस्ता आहे की नाही, नाहीतर मग नाही जायचा, रिस्क नाही घ्यायची. आहे ना, आहे वाटतं रस्ता. चला हे हाय हाय, हे लवकर पाणी वाढल.
आम्ही एक गेली हो एकीच्या मागे दुसरी गेली, दुसरीच्या मागे असं तिसरी, तिसऱ्या मागे सगळं धावत जातील.
आमच्या लग्नापासून
मग आम्ही काय करू मग? नुसतं एक काय पण धावत जातं दिसतं बावडासारखं आहे.
अरे
लागला आहे ना?
नाही
तुमची लग्न नाही झालीत म्हणून काय झालं, माझं तर झालाय.
म्हणजे
अरे तुम्ही गेलो तर काय फरक नाही पडणार, माझा मी गेलो तर फरक पडेल.
अरे घाबरतो बघ किती.
मित्रांनो इकडे बघताय हे एवढा पूर्ण चारी साईडनी पूर्ण समुद्राचा खाऱ्या पाण्याने वेटलेला आहे हा दक्षिण काशी. आणि इकडे हा गोड्या पाणी आहे इथे ह्या साईडला, इथे गोडा पाणी येतो, म्हणजे तो पाणी आपण पिऊ शकतो असा. काय चमत्कार आहे बघा. फोटो घे.
हा फोटो हा बघा इथं आहे ना पाणी. हा तेव्हा एक आहे हा तिकडे जायला.
इकडे एकदम उधाण उठलाय बघताय समुद्राला. बेबी एवढी घाबरते बघ.
तेव्हा तिला कोण आलं तर इकडं तिकडे पियाचा पण
इकडे नव्हते आलेले बोलतात.
घ्या रील काढा घ्या जराशा.
कोणत्या ठुमक ठुमक नाचायचा आहे.
अरे वा, या.
नाही ह्या नाटक.
आणि हा परिसर आहे हाच तो आपण तिकडून चढून गेलेलो त्या साईडने, आणि तिकडून आपण आता आपण आता इकडून आलो. पूर्ण प्रदक्षिणा आहे हा समुद्र, या या साईडने यायचा रस्ता आहे. अरे हे मरतील हे एवढ्या जवळ कशाला जातात, सोपा आहे. अरे ह्यांना माहिती नाही वाटतं. मग त्या लाटा लाटांचं उधाण आलेलं आहे, भरती चालू झाली मला वाटतं. अरे ही पोरा आतमध्ये का जातात सरबरीत सरबरीत आहे वाटतं. हा जो आहे हा डेंजर एरिया आहे, पर्यटकांनी सावधान राहावे इथे जर आलात तर, कारण ह्या एरियामध्ये असा अचानक न सांगता वाळू जमिनीच्या जमिनीचे वाळू पायाच्या खालून कधी निसटते आणि कधी ह्या कचाट्यात आपण अटकतो ना ते माहिती नाही पडत, कारण खूप सीन सुद्धा होतात. तर सावध राहा, सतर्क राहा, सावध राहा, सतर्क राहा, काळजी घ्या आपली. कारण लोक आता पाणी जास्त असल्यामुळे इकडे कोण आंघोळ करत नाही, आणि पाणी जेव्हा कमी असतो म्हणजे आतमध्ये जातो, ओटी असते तेव्हा इकडे पण आंघोळ करतात सर्व. हा फक्त हा असतो डोंगर आपण पार करून चालत गेलो आणि तिकडून असा पूर्ण फिरून असा आलो आहे आपण. ठीक आहे. आणि पर्यटकांसाठी खूप म्हणजे आता फेमस झालेलं आहे श्री क्षेत्र हरिहरेश्वर आपलं, पहिल्यापासूनच आहे, पण आत्ता खूप गर्दी होते. सुट्टी असल्या कारणाने सर्व लोक इकडच्या साईडला येतात. कारण मी बघितलं आता मारलपर्यंत बस लागलेल्या आहेत, गाड्या लागलेल्या आहेत. मारल म्हणजे बाजूला दीड एक दीड किलोमीटर जवळ गाव आहे, तिथपर्यंत गाड्या पार्किंगला लागल्या आहेत रस्त्यावरती सुद्धा. म्हणजे बघा किती म्हणजे पर्यटक आता येत आहेत श्रीवर्धनमध्ये आपल्या हरिहरेश्वरला. आणि बीचवर श्रीवर्धन बीचला सुद्धा खूप आता पर्यटक गर्दी वाढलेली आहे आणि आम्ही जवळचे असून सुद्धा यायला टाईम नाही भेटत.
आता थोडीफार काय खरेदी करायची ते करू, नंतर मग बघूया. बघताय तुम्हाला मगाशी सांगितलं ते धोकादायक ठिकाण ते इकडचंच आहे. बघताय इथे हा सेल्फी पॉइंट आहे. हे बघताय इकडे आता बीचवरती सर्व पब्लिक आहे आणि इथे आता बनाना राईड वगैरे सर्व वॉटरचे राईड आहेत ते सुरू झालेले आहेत हरिहरेश्वरला सुद्धा. मी गेल्या वेळी श्रीवर्धनचं सांगितलं होतं, श्रीवर्धनमध्ये सुद्धा होतं आणि इथे हरिहरेश्वरला सुद्धा आहे. तुम्ही एन्जॉय करू शकता, लहान पोरांना खेळू शकता इकडे बनाना राईड आणि मला वाटतं बलून राईड वगैरे सर्व काय आहे. घोडागाडी राईड पण आहे, घोडागाडी राईड सुद्धा आहे. तर तुम्ही फॅमिली पॅक पूर्ण एन्जॉय करू शकता. करतो मी. आणि आता बघूया आपण काय काय खरेदी करतोय. झालं तर बघू, नाहीतर सोडून देऊ. आता आपण इथून असं आलो आणि इथे मग पाय बुडवायलाच लागतील. कोण पडतोय पहिला बघूया.
पहिला पहिला
आणि मी काय दुसरा आला,
अमित
अमिषा पटेल. काय नका ना, मी काय केला,
रील असं भिजत आहे असं तर काय चुकून
ढकलून देंगे. चराचा हात लावला ती वारंगली.
काय नाही आता काय नाही. जीव तरी कुठं आहे तुझा?
ठुमक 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 ठुमक. हे एवढं आतमध्ये का पाय जातात माहिती आहे? माहिती आहे काय? माहिती आहे काय?
समुद्र आहे
इथे पाणी भरतो जास्त टाइम,
आता बघा इथं इथे दाखव.
हे बघ असं ते खाली चालतंय की काय?
इथं पाणी भरतो ना जास्त टाइम, तेव्हा पाय जातात. आणि आता आपण बीच वरती आलेलो आहोत. ओ my God,
बाबा ह्याच्या इथे पाय द्या बाबा, ह्यांचे इथं पाय द्यायचे नको, जाम खाली जात.
इकडे बघताय बीच वरती पब्लिक. काय मीत की जीत, मीत की जीत, जीत ए जीत पुढे जाऊ नको.
अगं मावशी,
आणि आमच्या मेवण्या ह्या आहेत त्या पिघालेल्या आहेत, आता नरम झालेल्या आहेत, त्यांच्यात जोश राहिलेला नाही कारण एवढा डोंगर चढून गेल्या त्या. चला काय काय
हे आमच्या
हो, वाढवा शिकणार हळू वाढवा तुम्ही तुमच्या आवाजाने रडला पाहिजे. तिकडे जायला घाबरते. हो मॅडम.
ते बघताय तिकडे राईड चालू आहे, त्याला काय बोलतात?
बाय.
चल चल. सीन काय माहिती आहे, हीच आहे ती मुलगी, ती मला बोलली मंदिरात जायचं ना, आम्ही काय मंदिरात जात नाही, आम्ही असं फिरायला येतो. बघा बघा,
ही आहे ही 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 पोरगी आहे, ही डॉक्टर.
डॉक्टर नाही आहे, नर्स आहे.
भाजी नको ना हो.
बाजू किती लाईचं?
कितीला?
सर्व शंभरला वाटतं.
हे बघा, हे मस्त दिले. ते पण आहे. चावल्यान वगैरे तर खूप.
हा काय तसं शॉपिंग करतायत, शॉपिंग. काय घेतला अनु?
काय घेतलं होतं का?
कुणी काय कुणी कुणी काय काय घेतला?
मी घेतलं.
मिठाई, मिठाई घेतात, मिठाई. कशी आहे? चांगली आहे? कुठची चांगली आहे?
पुढे जर गेला.
कुठची चांगली आहे?
ही मस्त वाटली मला, हीच आवडली. नाही नाही, आम्ही बघितलंच नाही टेस्ट वगैरे.
शुगर कमी. पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद, तुमचं आभार व्यक्त.